माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय बासष्ट त्रेसष्ट, शंकराचा काशी प्रवेश, विश्वकर्म्याची कथा. श्री गणेशाय नमः. कार्तिकेय अगस्तींना म्हणाला, हे मुने, मंदारचलाहून आलेला शंकर वृषभध्वज तीर्थावर थांबला होता. त्याने अश्विनशुद्ध प्रतिपदेस बुधानुराचा नक्षत्रावर प्रभातसमयी काशीमध्ये पुन्हा प्रवेश केला. तेव्हा लक्षावधी ब्राह्मण ऋषीजन त्याला सामोरे आले. त्यांनी शिवाला हात जोडून वंदन केले. त्याचा उत्स्फूर्त जय जयकार करून स्तुतिसुमनांचा वर्षाव केला. ब्राह्मणांना एवढ्या संख्येने आलेले पाहून शंकराला मोठे नवल वाटले. तेव्हा विष्णू म्हणाला, महादेवा, तुम्ही मंदराचलावर गेल्यापासून या ब्राह्मणाचे तुमच्या वाटेकडे डोळे लागले. देवदासाच्या राज्यात हे सर्व जरी सुखी होते तरी तुम्हाला काशीमध्ये पुन्हा येता यावे म्हणून यांनी पिढ्यानपिढ्या अनेक कठोर व्रत केली. ते आपापल्या भावनेनुसार तीर्थक्षेत्री राहून अहोरात्र तुमचे स्मरण करीत होते. तुम्हाला भेटण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होते. आज तुमच्या दर्शनाचा योग आल्यावर सर्व ब्राह्मण ऋषी फार लांबून येथे आले. दंडकारण्यातून एक लक्ष ब्राह्मण, वैतरणेच्या परिसरातून पाच हजार महामुनी, तसेच काशीतील हंसतीर्थ, दुर्वासतीर्थ, मच्छदर तीर्थ, कपोलमोक्ष तीर्थ, ऋणमोचन तीर्थ, अप्सरा कुंड, उर्वशी कुंड, ऐरावत कुंड, गंधर्व कुंड, अगस्ती कुंड, पिशाचमोचन तीर्थ, पितृकुंड, वासुकी कुंड, जानकी कुंड, गौतम कुंड, दुर्वाकुंड तसेच मानस सरोवर, प्रयाग संगम येथील तपस्वी बहुसंख्येने तुम्हाला भेटण्यासाठी येथे आले आहेत. ते ऐकून शिवाला परमानंद झाला. त्याने सर्वांना अभय दिले. म्हणाला, आता तुम्ही सर्वांनी आपापल्या स्थानी जा, सन्मार्गाने वागा, विद्याभ्यास करा, वेदाध्ययन करा, शास्त्रे पुराणाचे वाचन करा, त्याचा अर्थ लोकांना समजावून सांगा, अधर्माकडून दान स्वीकारू नका, नित्यषड कर्माचे आचरण करा, उदरनिर्वाहाची चिंता करू नका, तुमची काळजी घेण्यास मी समर्थ. त्या आशीर्वचनाने विप्रजनांना मोठे समाधान वाटले. शिवाचा जय जयकार करीत ते सर्वजण आपापल्या स्थानी गेले. शिवाने काशी प्रवेश केल्यानंतर काही दिवस देशोदेशीचे लोक त्याच्या दर्शनासाठी उदंड संख्येने येत होते. काशीनगर आनंदाने भरून राहिले. काही दिवसांनी शिवाने विश्वकर्म्याला सांगून देवदासाच्या वेळची काशीची सर्व रचनाच बदलून टाकली. त्याने सर्व नगरच सुवर्णमय केले. अगस्त्यंनी विचारले, कुमारा, हा विश्वकर्मा कोण? त्याला काशीनगरीची पुनर्रचना करण्याचे सामर्थ्य कसे प्राप्त झाले? कुमार म्हणाला, मुनिवर्य, विश्वकर्मा हा ब्रह्मदेवाचा पुत्र. तो विद्या अभ्यासासाठी गुरुगृही राहिला होता. आपले शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याने श्री गुरूंना वंदन केले, त्याची स्तुती केली व म्हणाला, गुरुदेव, तुमच्या कृपाप्रसादाने माझा विद्याभ्यास पूर्ण झाला आहे. मी तुम्हाला गुरुदक्षिणा देऊ इच्छितो. काय देऊ? गुरुदेव म्हणाले, वत्सा, मला गुरुदक्षिणा द्यावी असा तुमचा संकल्पच असेल तर मला राहण्यासाठी एक सुंदर मठ बांधून द्या.
त्यात पर्णशाला असाव्यात, त्यात प्रजन्य काळातही त्रास होऊ नये, त्यात भरपूर सूर्यप्रकाश, उत्तम कलाकुसर, अत्यंत स्वच्छता हवी, मठ अतिशय रमणीय असावा, तो पाहून मन प्रसन्न झाले पाहिजे. गुरुपत्नी म्हणाली, बाळा, तू माझ्यासाठी शुद्ध वल्कलाची एक चोळी आणून दे. गुरुकन्या तेथेच होती. ती म्हणाली, तू मला भातुकलीच्या खेळासाठी उखळ, मुसळ आदी गृहोपयोगी वस्तू आणि एक लाकडी रंगीत चाक आणून दे. गुरुपुत्र म्हणाला, तू माझ्यासाठी सुरेख उत्तम मृदुपादुका घेऊन ये, त्यांना माती व पाणी चिकटता कामा नये. विश्वकर्माने त्या सर्वांचे म्हणणे ऐकून घेतले. त्यांना त्या त्या वस्तू बनवून द्या व आणून देण्याचे मान्य केले. मग मात्र त्याला एक काम कठीण वाटू लागले. तो स्वतःशीच विचार करू लागला, मी सर्वांचे मनोरथ पूर्ण करीन असे सांगितले खरे, पण हे कार्य तडीस कसे न्यायचे? ही गुरुदक्षिणा दिली नाही तर मला त्याच्याकडून प्राप्त झालेली विद्या सफळ होणार नाही. गुरुला दिलेला शब्द पूर्ण केला नाही तर अधपतन निश्चित आहे. काय करावे? श्री गणेशाय नमः. कार्तिकेय अगस्तींना म्हणाले, मुनिवर्य, विश्वकर्मा गुरुदक्षिणा कशी देता येईल या चिंतेत होता. तेवढ्यात त्याला दुरून एक तेजस्वी तपस्वी येताना दिसला. त्याला मोठी आशा उत्पन्न झाली. विश्वकर्म्याने त्याला नमस्कार करून आपली चिंता सांगितली. तिच्या निवारणार्थ उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी त्याला काशी क्षेत्राचे महात्म्य सांगितले. तो पुढे म्हणाला, बाळा, तू वाराणसीला जा, विश्वनाथाची भक्ती कर, त्याच्या प्रित्यर्थ अनुष्ठान कर. तो तुझ्या सर्व चिंता दूर करील, तुझे कल्याण करील. तो तपस्वी विश्वकर्म्याला समवेत घेऊन काशीला गेला. विश्वकर्म्याने मणिकर्णिके स्नान केले, विश्वनाथाचे दर्शन घेतले. तेथे विश्वकर्मेश्वर लिंगाची स्थापना करून त्याने एकशे एक वर्ष शिवाराधना केली. त्याची भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने त्याला प्रत्यक्ष दर्शन दिले. तो म्हणाला, वत्सा, तुझी गुरुभक्ती पाहून मी अगदी प्रसन्न झालो. मी तुला अभय देत आहे. मी तुला सृष्टी निर्मितीचे सामर्थ्य देत आहे. तू द्वितीय ब्रह्मा म्हणून देवांना ऋषीजनांना पूज्य होशील. तुझी सर्व विद्या सफल झाली. आता तू गुरुची व त्याच्या परिवाराची कामना पूर्ण कर. तुला माझ्याकडून तू जे मागशील ते मी तुला देईन. विश्वकर्म्याने शिवाची मनपूर्वक स्तुती केली व म्हणाला, देवा, तुमचे औदार्य विलक्षण आहे. परोपकार करताना अपात्र अपात्र हा विचार तुम्ही कधीच करत नाही. म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की तुम्ही जसे मला अभय दिलेत तसे मी स्थापन केलेल्या लिंगाची पूजा करणाऱ्या भाविकांना अभय द्यावे. शंकर म्हणाला, वत्सा, सर्व काही तुझ्या मनासारखेच होईल. आता निशंक मनाने गुरुपाशी जा. त्याला गुरुदक्षिणा देऊन संतुष्ट कर. गुरुदक्षिणा दिल्याशिवाय गुरुदत्त विद्या फलद्रूप होत नाही. शिवाच्या अनुज्ञेने विश्वकर्मा आपल्या गुरुपाशी गेला. त्याची व त्याच्या परिवाराची सर्व इच्छा पूर्ण करून तो स्वस्थानी परतला. कालांतराने शिवाच्या आदेशानुसार त्याने काशीची फारच सुरेख रचना केली. अगस्तींनी कार्तिक्याला विचारले, कुमारा, वीरेश्वर लिंगाची मूळ कथा काय? त्याविषयी मला विस्ताराने सांग. कुमार म्हणाला, पूर्वी भवानीचे याच संदर्भात विचारले असता शंकराने तिला जो इतिहास सांगितला तोच मी तुम्हाला सांगतो. वीरेश्वर शिवलिंग एकटेच नाही, ती चौदा रत्न आहेत लिंग.
त्याची भक्ती केल्याने उपासना लवकर फलद्रूप होते, मंत्रसिद्धी प्राप्त होते. पूर्वी मित्रजित नावाचा एक राजा होऊन गेला. तो महाज्ञानी, शूर आणि धीराचा होता. त्याला सर्व विद्या अवगत होत्या. तो प्रजाहितार्थ नेहमी दक्ष असे. तो भगवत भक्ताचा सन्मान करणारा, अधर्माचरणी दुष्टांना दंड करणारा होता. एके दिवशी नारद मुनी त्याला भेटण्यासाठी गेले होते. त्याने त्यांची षोडोपचारे पूजा केली. त्यांचा यथोचित सन्मान केला व म्हणाला, मुनिवर्य, तुम्ही येथे आलात हे माझे परमभाग्य. तुम्ही त्रैलोक्यात संचार करता यास्तव काही अपूर्ण राहिले असल्यास मला निवेदन करावे. नारद म्हणाले, महाराजा, पश्चिमेस गंधमादन पर्वतावर विद्याधर नावाचा गंधर्व राहतो. मलयंग गंधिनी ही त्यांची कन्या. मलय गंधिनी ही त्यांची कन्या. ती अतिशय सुंदर. पाताळात भोगावतीच्या तीरी चंपावती नगरी. तेथे कपाल केतू हा बलाढ्य राक्षस राज्य करतो. त्याच्या नगरात काळालाही प्रवेश करता येणार नाही एवढा चोख बंदोबस्त असतो. कंकाल केतू हा त्या दैत्याचा पुत्र. त्याने मलय ग गंधिनीला गंधमादन पर्वतावरून आपल्या नगरीत पळवून नेली. तिला भवानीने वैशाख शुद्ध तृतीयेस तुझा मित्रजीत राजाशी विवाह होईल असा वर दिला. अर्थात ती तुझी पत्नी होणार हे लक्षात घे. मी पाताळात भोगावतीच्या तीरी हटकेश्वरीचे सात दिवस पूजन करीत होते तेव्हा हे वृत्त समजले. ती गंधर्व कन्या संकटात असून तुझे स्मरण करीत आहे. तू तिची अवलिंब सुटका कर हे सांगण्यासाठीच मी येथे आलो. तू शिवशस्त्र नामावलीचा पाठ करीत तेथे जा. शिवस्मरणाने कार्यसिद्धी होते, इष्ट मनोरथ पूर्ण होते. नारदाचा संदेश ऐकून मित्रजीत राजाने तात्काळ गमन केले. तो एकसारखा शिवनामाचा उच्चार करीत होता. गंगा ज्या मार्गाने पाताळात प्रविष्ट होत होती त्याच विवरातून तोही तेथे गेला. त्याने चंपावती नगरीतील कंकाल केतूचा प्रासाद गाठला. तो दैत्य काही कामासाठी बाहेर गेला होता. राजाने त्याच्या वाड्यात गुपचूप प्रवेश केला. तेथील एका दालनात मलय गंधिनी दृष्टीस पडली. ती व्यथित दिसत होती. राजाला पाहता भवानी मला असा सुस्वरूप वर का देत नाही असा विचार तिच्या मनात आला. ती राजाला म्हणाली, हे सुंदर सुकुमार पुरुषा, तू येथे कशासाठी आला आहेस? तुला येथे येऊन प्राण धोक्यात घालायला कोणी सांगितले? तू येथून ताबडतोब निघून जा. मी माझे भोग भोगते आहे, तू तरी नको भोगूस. माझे सुदिन संपले, आता हे दुर्दिन नशिबी आले. माझ्याकडून भया भवानीच्या पूजेत काय चूक झाली न कळे, म्हणून त्या दुष्ट दैत्याने मला येथे आणले. मला संकटात पाहून कोणाला राग येईल? कोण त्या दैत्यांचा वध करून माझी सुटका करेल? मी त्या वीराला वरमाला घालेन. मित्रजीत राजाने तिला धीर दिला. तो म्हणाला, हे सुंदरी, तू काळजी करू नको. मी त्या दैत्यांचा वध करीन, तुझी येथून सुखरूप सुटका करीन. ती कन्या म्हणाली, भवानीची लीला तिलाच माहीत.
तिनेच मला तुमची पत्नी म्हणून योजिले असावे असे वाटते. मित्रजित म्हणाला, मी दैत्यांचा वध करून तुला इथून नेण्यासाठी आलो. ते ऐकून मलयगंधिनीला खूपच आनंद झाला. तिने राजाला शस्त्रागारात लपवले. काही वेळाने कंकालकेतू दानदान पावले टाकीत त्या ठिकाणी आला. तो कर्कश स्वरात म्हणाला, हे गंधर्व कन्ये, मी तुझ्यासाठी हे दिव्य मणी आणले आहे, पहा. हे सर्व तुझ्यासाठीच ठेव. लग्न प्रसंगी ही रत्ने अंगावर घाल. मी दिव्य वस्त्रे आणणार. माझे प्रासाद सोन्याचे, तेथे सर्व सुखसोयी. मी तुझ्यासाठी दिक्पालाची संपत्ती आणीन. तुझ्या सेवेला जग जगातील हजारो सुंदर स्त्रिया आणीन. तू माझ्यासह येथे सुखात राहशील, महान ऐश्वर्य भोगशील. त्याने आपला त्रिकाळ त्रिशूळ तिच्या हाती दिला. तेथेच मंचकावर निद्राधीन झाल्या. त्रिशूळ घेऊन तो शस्त्रागारात गेली. तेथून राजा शस्त्रसज्ज होऊन बाहेर आला. त्याने कंकालकेतूला लात मारून उठवले. त्याला दरडावून म्हणाला, चोरट्या, दुसऱ्याच्या कन्या पळवून आणतो, थांब, मी तुला शिक्षा करतो. तर दैत्य खडबडून जागा झाला. म्हणाला, कोण रे तू? येथे कशाला आलास? आता तू जिवंत राहत नाही. राजा म्हणाला, दुष्टा, मी तुला लात मारून उठवले, यातच काय ते समज. मी तुला ठार करण्यासाठीच येथे आलो आहे. ते ऐकून खवळलेल्या कंकालकेतूने मलयगंधिनीला त्रिशूळ आणावयास सांगितले. तिने त्याची आज्ञा पाळली नाही. तेव्हा या असक्त अशक्त मानवाला मारण्यासाठी शस्त्र कशाला हवे असे म्हणून तो मुठी उगारून राजाच्या अंगावर धावला. त्याने त्याला मारहाण केली. तेव्हा मित्रजिताने विष्णू कवच मंत्राचा तीन वेळा पाठ केला. त्या कवच प्रभावाने त्याला चार भुजा प्राप्त झाल्या. त्याच्या अंगी विलक्षण सामर्थ्य आले. दैत्याला तो महाविष्णूच वाटला. आता आपले मरण अढळ असे पाहून तो घाबरला. मग राजाने विलंब केला. सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. तेव्हा गंधर्व कन्येला फार आनंद झाला. त्याचवेळी नारदाने तेथे प्रकट होऊन दोघांचा विवाह लावला. त्या दिवशी वैशाख शुद्ध तृतीया होती. देवीने मलयगंधिनीला दिलेला आशीर्वाद अशा प्रकारे खरा ठरला. मित्रजित राजा मलयगंधिनीसह काशी विश्वनाथाच्या दर्शनास गेला. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.